एवढा मोठा चिवडा काय दिवाळी आहे का? तर नाही हो. चला सुरुवातीपासून सांगते हे सगळं कशासाठी चालू आहे. तर आधी छान देवदर्शन करून घ्या. म्हणजेच ही आहे माझी आजची दत्ताची पूजा. तुम दत्ताच्या आशीर्वादाने मी तुमच्यासोबत एक नवीन प्रवास चालू केला आहे. तो तुमच्या तुम्हाला कसा वाटतो हे मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या आशीर्वादाने असंच तुमचं आणि माझं नातं चांगलं राहू द्या. आणि माझे व्हिडिओ आवडले तर नक्की कमेंट करा. जेवण वगैरे करून घेतलं छान आणि आई इथे आईच्या कामी लागल्या होत्या आणि त्या म्हणजेच पोहे भाजत होत्या, कारण आज आमच्याकडे थोडं स्पेशल काम होतं. हे सगळी जी तयारी चालू आहे ती आहे माझ्या Sanjiची, जी नवव्या महिन्याची आहे आणि माझी सासरी आहे. त्यासाठी आम्ही हे सगळं तयारी चालू केली होती. तुम्हाला माझे बरेच व्हिडिओ अजूनही मिळतील आणि सगळ्यात आधी व्हिडिओ बघायचे असेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा. येणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करेल, प्रत्येक मुमेंट तुमच्यासोबत शेअर करेल आणि तो सगळ्यात आधी तुम्हाला त्याचं नोटिफिकेशनही मिळेल. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा. थोडीफार मदत तर करू शकते, बसल्या बसल्याचे कामं मी आईला करू लागते. म्हणजेच हे पोहे वगैरे काढून दिले आणि आईने आईचे सगळे कामं करून घेतले होते. छान पोहे वगैरे अर्धे भाजून झाले होते. नंतर हे सगळे पोहे भाजायला घेतले, उन्हीत वाळू टाकले होते. अर्धे पोहे तर त्यांचे आधीच भाजून झाले होते, थोडेफार राहिले मी करून दिले. झाले, इथं चिवड्याची तयारी चालू झाली. चिवड्याची रेसिपी काही आपल्यासाठी नवीन नाही. महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला चिवडा कसा बनवता येतो आणि कसा खायचा हे सगळ्यांना माहितीच आहे. तसंच इथे आमच्याकडेही चिवडा बनवणं चालू होता. ज्या याच्यामध्ये आम्ही मसाला सगळं भाजून टाकलं होतं ते भांडं इतकं तंतोतंत झालं होतं. शेवटी एका मोठ्या टोपल्यामध्ये टाका लागलं आणि मग त्यामध्ये सगळा मसाला लाह्या टाकून ते मिक्स करून छान सगळं मिक्स केलं होतं. चिवडा कोणाला आवडतो दिवाळीतला किंवा बिना दिवाळीचा बनवलेला, तो जेव्हा गरम असतो, ताजा असतो ना, तेव्हा तो खूपच छान लागतो. बरं, मला तेव्हाच बनवलेला आवडतो. तुम्हाला हे आवडतो का मला कमेंट करून सांगा. आणि असा काहीसा आमच्याकडचा चिवडा झाला होता. आता अजूनही बऱ्याच गोष्टी आहे ज्या आम्ही एकाच दिवशी बनवायच्या होत्या, त्यामुळे थोडाही वेळ न घालता आम्ही पटापट कामाला लागलो होतो. चिवडा तर बनवून झालाच होता, पण अजून बाकीही आयटम बनवायचे होते. त्यामुळे आधी आईने हे बनवून घेतलं आणि याला थोडा वेळ थंड व्हायसाठी ठेवून दिला. तोपर्यंत मी माझा इकडे दुसरा एक आयटम बनवला, म्हणजेच तांबूल. तांबूलची ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, तर माझ्या चॅनलवरती जा आणि तुम्हाला तांबूलची रेसिपी मिळून जाईल. आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघता येईल आणि सगळ्या छोट्या छोट्या रेसिपी आहेत त्याही मी तुमच्यासोबत शेअर करत राहील. तांबूल बनवून झाला आणि लगेच आम्ही दुपारी बसलो होतो एक छान स्वीट बनवायला. तर ते कुठलं, तर ते म्हणजे गुलाबजामुन. आमच्याकडे नाश्त्याला आम्ही गुलाबजामुन ठेवले होते, त्यासाठी आम्ही सर्वजण बसलो होतो आणि मी ते गुलाबजामुनची कणिक मळायला घेतली होती, आटा. आता तो कसा हे झाला होता, कारण मी जो मळते ना कणिक मग गुलाबजामुनचा आटा, तो मी पाण्याने नाही पूर्ण हे करत, तर आधी थोडं दूध टाकते. दुधाने होईल तेवढा छान मिक्स करून घेते आणि नंतर त्याला पाणी टाकत टाकत फेटत जाते. जेवढा आसट भिजवून घ्याल तेवढं छान आहे, कारण तो आटा जेवढा आसट भिजवत राहायचं आणि मग तो आपोआप घट्ट येतो. जेव्हा तो छान मऊ येतो तेव्हा त्याचे गुलाबजाम खूप छान बनतात आणि खूप सारे फुगतातही.
सगळेजण गुलाबजामुन करायला बसले होते आणि मी इथे थोडा शॉर्टकट घेतला होता. म्हणजे जसे आपण पापडाच्या थोड्या उंड्या बनवतो ना, तशा जर बनवल्या चुरून, आटा चुरून चुरून, तर ते गुलाबजामुन लवकर बनतात आणि एवढे सगळे बनवायचे होते म्हणून थोडं लवकर झालं पाहिजे, त्यासाठी ही ट्रिक वापरली होती. तुम्ही हे यूज करून बघू शकता. जर तुम्हाला जास्त कधी गुलाबजामुन बनवायचं काम पडलं तर असं काहीसं करा की त्याला छान मोठी लोडी बनवा आणि त्याचे छोटे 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 काप करा आणि त्याला फक्त गोल आकार द्यायचा. मी इकडे गुलाबजामुन तळायला घेतले होते. आधी असं वाटलं आकार बघून छोटे छोटेच आहेत होतील, पण जेव्हा ते टाकले तेलामध्ये एवढे सारे फुगले होते का त्या कढईमध्ये नो नव्हते मावत. तरीही थोडं थोडं करत करत त्यातले काढले आणि मग कुठे ते तळायला घेतले. ते इतके छान फुगले होते म्हटलं, कारण त्याला चुरलंच तेवढं जास्त होतं. मीही आधी छान पाण्याचा हात घेऊ घेऊ चुरला होता आणि नंतर आईनेही बनवले होते. असे काहीसे गुलाबजामुन झाले होते. आणि याच्यामागे एकही कारण आहे की हे एकदम कमी मंद आचेवरती तळले होते, त्यामुळे याचा रंगही सुंदर आला होता, फुगलेही खूप छान होते आणि टेस्टला तर खरंच खूप छान झाले होते. तुम्हालाही जर आवडत असेल स्वीट तर नक्की हे एकदा ट्राय करून बघा. अशी काही ट्रिक, तुमचे गुलाबजामुन खूप फुगतात जर तुम्ही त्याला खूप जास्त चुरलं आणि कणिक आसट घेतली तर. गुलाबजामुनचा पाक रेडी झाला होता, त्याच्यासाठीही आम्ही थोडं निंबू वगैरे टाकून ठेवून दिलं होतं आणि इकडे गुलाबजामुन तयार झाले होते. आईने इकडे उद्याच्या नाश्त्याची तयारी केली होती, म्हणजेच मट मटकीची. आमच्याकडे नाश्त्याला मटकी होती, म्हणजेच मोठीची उसळ होती चिवड्यासोबत. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणारा Sanjiचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल, तोही बघायला विसरू नका. त्यासाठी मला कमेंट करून सांगा. तर असे काहीसे छान स्पंजी गुलाबजामुन झाले होते. टेस्टला तर एक नंबर झालेच होते, पण ते इतके छान फुगले होते म्हटलं की एका वाटीमध्ये दोन गुलाबजामुन टाकले का वाटी भरली आणि आम्हाला खातानाही खूप छान वाटलं. टेस्टलाही खूप छान झाले होते आणि रंग तर खूपच मस्त, एकदम विकतसारखा.